नवीन पोलीस अधीक्षक माननीय बच्चन सिंग यांनी अकोला जिल्हा पोलीस दलाचा स्वीकारला पदभार. आज दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी अकोला जिल्ह्याचे नवीन पोलीस अधीक्षक माननीय बच्चन सिंग यांनी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडून अकोला जिल्हा पोलीस दलाचा पदभार मध्यान्हानंतर स्वीकारला. माननीय बच्चन सिंग हे 2013 बॅचचे IPS अधिकारी असून ते मूळ उत्तर प्रदेशातील आहेत. त्यांचे शिक्षण हे इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशनमध्ये बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग झालेले असून त्यांनी IIM Bangalore येथून मार्केटिंगमध्ये MBA केल्यानंतर त्यांनी खाजगी क्षेत्रामध्ये काम करीत असताना ते UPSCची परीक्षा यशस्वी होऊन ते माहे सप्टेंबर 2013मध्ये IPS म्हणून रुजू झाले. त्यांचा परिवीक्षाधीन कालावधी हा ठाणे ग्रामीण या जिल्ह्यात झालेला आहे. त्यांची पहिली पोस्टिंग सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून पैठण, जिल्हा औरंगाबाद येथे झाली होती. त्यानंतर 2017 ते 2018मध्ये पदोन्नतीवर अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून जळगाव जिल्ह्यात कामकाज केले. जुलै 2019 ते फेब्रुवारी 2021पर्यंत DCP Pune zone 2 येथे काम केले. त्याच दरम्यान DCP crime branch Pune शहर येथे कामकाज पाहिले. दिनांक 20 सप्टेंबर 2021 ते 24 नोव्हेंबर 2023 पोवेतो त्यांनी वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून कामकाज केले. त्यानंतर आज दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी त्यांनी अकोला जिल्हा पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारला. त्यांना राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी, माहिती तंत्रज्ञान, मानसशास्त्र या विषयांमध्ये विशेष रुची असल्याचे समजले. पहिल्याच दिवशी शहरातील सर्व वरिष्ठ अधिकारी, शाखा अधिकारी, सर्व ठाणेदार यांची प्रत्यक्ष बैठक घेतली, तर ग्रामीण भागातील सर्व ठाणेदार यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठकीला हजर होते. सदर बैठकीला जिल्ह्याचे उपलब्ध मनुष्यबळ, साधनसामुग्री यांचा आढावा घेण्यात येऊन कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.